Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा ताराबाद मुल्हेर मार्गावर दुचाकींची समोरासमोर धडक, दोघे दुचाकीस्वार जखमी, उपचारासाठी मुल्हेर येथे केले दाखल, दुचाकींचे झाले मोठे नुकसान. बागलाण तालुक्यातील मुल्हेर ताराबाद रस्त्यावर हरणबारीच्या जवळ असलेल्या दामती फाटा येथे मुल्हेरकडून ताराबादच्या दिशेने जात असलेली दुचाकी व ताराबादकडून मुल्हेरच्या दिशेने जात असलेल्या दुचाकीची समोरासमोर धडक होऊन त्यावरील दोघेही दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. या अपघातात दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. दुचाकीस्वार हे मोहांगी व केरसाने येथील रहिवासी असल्याचे समजते आहे. अपघातग्रस्तांच्या दुचाकीचा क्रमांक पुढील प्रमाणे: एक एम एच पंधरा जी एस एकोणसाठ पासष्ट व एम एच एक्केचाळीस बी एन एकावन्न पासष्ट असा आहे. दरम्यान या अपघातानंतर या मार्गावर बग्यांची गर्दी पाहायला मिळाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पुनाजी माळी, सटाणा, मुल्हेर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.